नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण कोल्हापूरमध्ये फुलेवाडीमध्ये इथे आलो आहोत दत्त जयंतीनिमित्त. तर आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत फुलेवाडीच्या दत्त मंदिर कमिटीचे चेअरमन नागोजीराव सर यांच्याकडून. सर, आज दत्त जयंतीनिमित्त तुम्ही काय सांगू इच्छिता? म्हणजे आज या मंदिराची स्थापना कुठून झाली किंवा या कार्यक्रमाची सुरुवात कुठून झाली याबद्दल थोडक्यात माहिती.
नमस्कार, मी नागोजीराव पाटील, मुख्य विश्वस्त, रंकाळा आडवापाट शेतकरी सेवा मंडळ फुलेवाडी. या मंदिराची स्थापनेमागचा एक थोडासा इतिहास थोडक्यात मी सांगतो. फुलेवाडी परिसरातील शेतकऱ्यांना पाणी रंकाळ्यामधील देण्यासाठी एक आडवापाट एक होता या ठिकाणी फुलेवाडी जुन्या नाक्याजवळ, आणि त्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी रामा भंडू राऊत कामगार आबा हे पाटकरी म्हणून काम करत होते. आणि त्यांची शिस्त अशी होती की शेतीला पाणी देत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष हजर राहिलं पाहिजे. तो शेतकरी जर त्या ठिकाणी हजर नसेल आणि खेकड्यानं जर त्या पाटाला बीळ पाडलं आणि त्यांनी जर येऊन बघितलं की बीळ पडले आणि तिथून पाणी वाया जातंय, तर त्या शेतकऱ्याच्या पाठीत लाठीचा प्रसाद मिळायचा. अशा पद्धतीनं त्या माणसाचं नियोजन होतं. आणि त्यांचा मृत्यू 1955 साली झाला आणि त्यांच्या स्मरणार्थ हे 1960 साली या मंदिराचं इमारतीचं बांधकाम आदरणीय कैलासवासी बोंद्रेदादा यांनी त्यांचे सहकारी पांडुमामा माने, बळवंतराव तोराणे, दिवाणजी आबा, श्रीपतराव तुकाराम पाटील, सुळेकर, रंगराव कसबेकर, हळदकर, दिवशे या येथील सहकाऱ्यांच्या मदतीनं या मंदिराचं बांधकाम 1960 साली चालू होऊन 1962 साली या मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होऊन हे मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुलं झालं. त्यानंतर 1978 साली आम्ही नवीन मंडळींच्याकडं या संस्थेचं व्यवस्थापन आलं आणि 1978 सालापासून या परिसरात दत्त मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, त्याचबरोबर प्रवचन, त्याचबरोबर संध्याकाळी भजन कार्यक्रम असे कार्यक्रम आयोजित केले जाऊ लागले. आणि या माध्यमातून या भागातील, या परिसरातील नागरिकांच्या मध्ये चांगल्या पद्धतीचा भक्तिमार्ग होऊन या ठिकाणी चांगले नागरिक तयार व्हावे या पद्धतीनं सातत्यानं 1978 पासून आज सन 2023 अखेर या मंडळामार्फत विविध उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर दत्त जयंती उत्सवानिमित्त या विविध कार्यक्रमाबरोबरच एक 5 ते 6 हजार लोकांचा महाप्रसादही या ठिकाणी दरवर्षी आयोजित केला जातो. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिराच्या खर्चासाठी कुठल्याही नागरिकाकडे मदत रूपानं किंवा पैशाच्या रूपानं देणगी मागावी लागत नाही. स्वइच्छेनं स्वतःच्या मनानं सर्व भाविक या ठिकाणी देणगी जमा करतात. वस्तूच्या रूपानं धान्य जमा करून या ठिकाणचा सोहळा पार पाडला जातो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं पावित्र्याचं वातावरण या परिसरात निर्माण करण्याचं काम या मंडळाने केलं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. भाविकांना एक आस लागलेली असते की वर्षातून हे नवरात्रीचे 9 दिवस कधी येतील आणि त्यांना काय आता कसं झालंय, प्रत्येकाला घरात आपल्या ते सगळ्या पद्धतीनं ह्या पद्धतीनं सोहळा करता येत नाही. तर ह्या सोहळ्याच्या निमित्तानं विविध लोकांच्या भेटीगाठी होतात, विविध प्रवचन जे कार असतात त्यांच्या जो ते काय जो संदेश देतात किंवा त्यांचे विचार ऐकून आपल्या मनातील ज्या काही दुष्ट प्रवृत्ती असतील त्या दुष्ट प्रवृत्तीचा नाश होऊन आपण आपलं सगळं पुढच्या जीवनामध्ये चांगल्याचा स्वीकार करून आपले जीवन सुखी कसं होईल ह्या दृष्टीनं सर्व भाविक प्रयत्न करतात.
तर आज आपण जाणून घेतली कोल्हापूरमधील फुलेवाडी येथील दत्त मंदिरातली माहिती. तर आपण पुन्हा भेटूयात नव्या एपिसोडमध्ये पुढच्या दत्त मंदिरातल्या माहितीसोबत. तर पाहत रहा SP9 Marathi, your time your news. आणि SP9 मराठीतर्फे येणाऱ्या दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.